दिसायला का नाही तुम्हाला? आपलंच माणूस आहे म्हणून तर सांगालो ना मग.
तात्काळ बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहारचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धाच्या हाती देण्यात यावे. बोधगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात यावेत. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार व आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्ट दुरुस्ती करावी. या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर शहरात वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मोठा मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट कार्यालय, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर आला. समाज बांधव या मोर्चामध्ये हातात विविध मागण्याचे फलक घेऊन सहभागी झाले होते. जय भीम व नमो बुद्धाय असा जयघोष यावेळी करण्यात आला.
ते महाबुद्ध विहार इथं एक ॲक्ट आहे, ते बिहार सरकारनं केलेलं आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट आहे. आणि तो ॲक्ट असा आहे की त्या काळामध्ये असणारी जी परिस्थिती आहे ती चार हिंदू म्हणजे जे काही ब्राह्मण लोक आहेत ते चार ब्राह्मण हिंदू आणि त्याप्रमाणे चार बौद्ध भिक्षू बौद्ध सदस्य आणि तिथला जो कलेक्टर आहे त्या कलेक्टर जो आहे तो हिंदूच असला पाहिजे आणि त्या कमिटीचा अध्यक्ष असला पाहिजे अशा पद्धतीचा कायदा त्यांनी केला. आणि त्यामुळं साहजिकच बहुमत ते हिंदू पंडितांचं त्या पांडे लोकांचं त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं जे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे ते बौद्धांच्या पवित्र स्थळामध्ये निर्णय घेताना बहुमत तिकडं असल्याकारणानं कोणत्या प्रकारचा बौद्धांच्या महत्त्वाच्या मागण्या तिथं राबवू शकत नाही किंवा कार्य राबवू शकत नाही. वास्तविक पाहता जर मस्जिद असेल तर मस्जिदचा जे काही कमिटी असते ते सगळे मुस्लिम असतात. जर हिंदू असेल तर हिंदू मंदिराचे सगळे कमिटी त्यांचे हिंदूच असतात. ज्याप्रमाणे पारशी आहेत, जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, त्या त्या समाजाचे त्या त्या धर्माचे लोक तिथले सदस्य असतात. परंतु बौद्धांचे पवित्र स्थळ हे जागतिक कीर्तीचं धरोदर धरोदर आहे आणि ऐतिहासिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध ज्ञानप्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतमाचे बुद्ध झाले, तिथं सात आठवडे तिथं त्यांनी घालवले. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी असणारे भिक्षू संघ तिथं वावरत होता.
सम्राट अशोक राजाने ते बुद्ध विहार बांधलेला आहे. चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि विहार सम्राट अशोक राजाने बांधलेले कुठे गेले, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि म्हणून जे असणारे बौद्धांचं पवित्र स्थळापैकी असणारा बुद्धगया आहे, त्या बुद्धगयामध्ये जी घुसखोरी झालेली आहे, तिथे चाललेला काळा बाजार आहे, तो थांबवण्यासाठी हा ॲक्ट रद्द करून संपूर्ण बुद्धविहार त्या ठिकाणी असणारी कमिटी बौद्धांच्या ताब्यात द्यावी, याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं राज्यव्यापी आंदोलन आज या ठिकाणी केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या मनुवादी सरकारला, त्या बिहारमध्ये असणाऱ्या सरकारला आवाज या ठिकाणी आम्ही पोहोचवत आहोत की आता आम्ही बौद्ध शांत बसणार नाही जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही या ब्राह्मण तावडीतून. त्याशिवाय भारतीय बौद्ध महासभा आणि आंबेडकर अनुयायी आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा गप्प बसणार नाही, हे या ठिकाणी सरकारनं लक्षात घ्यावं. आम्हाला आंदोलन तीव्र तीव्र.